नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी प्रश्न विचारत आहे, सर आरोग्यसेवक, ग्रामसेवक, सर आरोग्यसेविकाची एक्झाम कधी होणार आहे, सर वेळापत्रक कधी येणार आहे, सर वेळापत्रक येणार की नाही येणार, सर आचारसंहिता जवळ आले आहे, वेळापत्रक येईल की नाही. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तुमचं जर वेळापत्रक तुम्हाला आणायचं असेल तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला प्रयत्न करावे लागणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रयत्न करावे लागणार म्हणजेच काय, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ही माहिती प्रोव्हाइड करणार आहे की विद्यार्थी मित्रांनो, तुमचं वेळापत्रक लवकरात लवकर कसं येईल, तुमचं वेळापत्रक लवकरात लवकर आल्याच्यानंतर एक्झाम कशी कशी होईल. कारण विद्यार्थी मित्रांनो बघा, आचारसंहिता देखील लागणार आहे. आचारसंहितेपूर्वी मित्रांनो जिल्हा परिषद वेळापत्रक जाहीर झालंच पाहिजे आणि तुमची एक्झामसुद्धा झाली पाहिजे. जर विद्यार्थी मित्रांनो आचारसंहिता लागली तर तुमचं वेळापत्रक येणार नाही, प्लस मग तुमची एक्झाम होणं देखील कठीण होऊन जाईल. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आचारसंहितेच्या अगोदर काही झालं तर आपल्या वेळापत्र या ठिकाणी आणायचं आहे, एक्झाम या ठिकाणी कंडक्ट करायला लावायचं आहे. आता ह्यासाठी मित्रांनो स्वतः मी तुमच्यासोबत असणार आहे, स्वतः मी या ठिकाणी मित्रांनो पाठपुरावा करणार आहे. संपूर्ण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की कशाप्रकारे मी प्रयत्न करणार आहे, कशाप्रकारे मित्रांनो आपलं नियोजन असणार आहे, कशाप्रकारे आपलं झेडपीचं वेळापत्र जाहीर करायचं आहे, कशाप्रकारे मित्रांनो आपलं एक्झाम त्यांना या ठिकाणी कंडक्ट करायला लावायची आहे. सविस्तर मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं होतं की पुढे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करणार आहे असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व ठिकाणी प्लॅन सांगणार आहे की कशाप्रकारे मित्रांनो आपल्याला पाठपुरावा करावा लागणार आहे. आणि यासाठी मी हेही तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्या सपोर्टशिवाय मित्रांनो ही गोष्ट अशक्य आहे, नाहीतर विद्यार्थी मित्रांनो यामध्ये माझा काही फायदा नाही. मी फक्त तुमच्यासाठी मित्रांनो लढणार आहे आणि तुमच्यासाठी मित्रांनो प्रयत्न करणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुमचं वेळापत्रक जर आचारसंहितेच्या अगोदर तुम्हाला आणायचं असेल तर त्यासाठी आपल्याला काय करावे लागणार आहे याची माहिती मी बघणार आहे. तर त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला थोडक्यात एक महत्त्वाचे प्रोव्हाइड करतो. तर विद्यार्थी मित्रांनो अपडेट अशी बघा, भरपूर विद्यार्थ्यांनी कॉल केले होते. कॉल केल्याच्यानंतर मित्रांनो त्यांच्याकडून एक उत्तर मिळाले. उत्तर काय मित्रांनो, तुमचं जे वेळापत्र आहे ते वेळापत्र मित्रांनो तीन ते पाच तारखेच्या दरम्यान येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. जर तीन ते पाच फेब्रुवारीच्या दरम्यान तुमचं वेळापत्र जर आलं नाही तर विद्यार्थी मित्रांनो सहा तारखेपासून आपल्या मित्रांनो आपल्या प्लॅनला सुरुवात करायची आहे. आता विद्यार्थी मित्रांनो ह्यासाठी काय करावं लागणार आहे सविस्तर तुम्हाला माहिती मी पुढे सांगतोय, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आता विद्यार्थी मित्रांनो काय सांगितलं त्यांनी, तीन ते पाचच्या दरम्यान तुमचं वेळापत्र येईल. आता तीन ते पाचच्या दरम्यान तुमचं वेळापत्र येईल आणि तुमची जी एक्झाम आहे विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम कधी होईल, एक्झाम मित्रांनो पंधरा तारखेपासून किंवा वीस तारखेपासून तुमच्या ठिकाणी एक्झाम स्टार्ट होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो पंधरापासून स्टार्ट झाली तरी चांगलं आहे, वीसपासून झाली तरी चांगलं आहे, पण अगोदर वेळा वेळापत्र येणं गरजेचं आहे. आणि वेळापत्राची डेट त्यांनी काय सांगितलेली आहे, तीन ते पाच, म्हणजेच मित्रांनो फेब्रुवारी महिन्याचा पहिला आठवडा या दरम्यान तुमचं वेळापत्र येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता पहिल्या आठवड्याभर आपल्याला ठिकाणी वाट बघायची आहे. वेळापत्र आलं तर चांगलीच गोष्ट आहे आणि जर नाही आलं तर सहा तारखेपासून आपल्या ठिकाणी सुरुवात करायची आहे. आता सुरुवात कशी करायची संपूर्ण माहिती सांगतो. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, सहा तारखेपासून आपल्याला काय करायचं आहे, अगोदर कॉल मोहीम राबवायची आहे. कॉल मोहीम म्हणजेच काय, तर मग मित्रांनो सर्व हेल्पलाईन नंबर असतील, मग त्यामध्ये मित्रांनो जे ग्रामविकास मंत्री असतील गिरीश महाजन साहेब त्यांचा नंबर असेल, नंतर पोपटराव देशमुख यांचा नंबर असेल, प्लसमध्ये मित्रांनो जे जे मोठमोठ्या ठिकाणी मंत्री महोदय त्यांचे नंबर असतील, प्लसमध्ये मित्रांनो ग्रामविकास विभागाशी संबंधित पदभरती संबंधित जे काही मित्रांनो या ठिकाणी जे काही अध्यक्ष असतील, सचिव असतील किंवा मित्रांनो सर्व जे काही स्टाफ असेल त्या सर्व स्टाफनं मित्रांनो आपल्याला विचारणा करायची आहे. प्रत्येक जिल्हा परिषदला मित्रांनो ठिकाणी विचारणा करायची. मग यवतमाळ असेल, रत्नागिरी असेल, नंतर मित्रांनो नाशिक असेल, मुंबई असेल, सर्व झेडपी या ठिकाणी मित्रांनो कॉल करायचे. आता यासाठी मित्रांनो काय करायचे, त्या त्या जिल्ह्यामधील त्या त्या विद्यार्थ्यांनी कॉल करायचे. आता काय तर त्यासाठी तुमचं सपोर्ट गरजेचं आहे. आता विद्यार्थ्यांना फक्त मी कॉल करेल, मी विचारणा करेल, मग ते काय सांगतील की हां आम्ही तुम्हाला एवढी डेट सांगितली त्या दरम्यान येईल, वेबसाईट चेक करा, हेच आम्हाला ठिकाणी उत्तर दिलं जाईल. जर मित्रांनो प्रत्येक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पाठपुरावा केला, जर प्रत्येक विद्यार्थ्यांनी जर सपोर्ट केला तर विद्यार्थ्यांनो तुमचं वेळापत्र आल्याशिवाय राहणार नाही. यासाठी तुमचं सपोर्ट गरजेचं आहे. जर तुमचं सपोर्ट असेल तर फक्त कमेंट सेक्शनमध्ये अगोदर लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट पूर्ण आहे, सर आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आहोत, सर आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आहोत, सर माझा सपोर्ट आहे पदभरतीचे वेळापत्र येण्यासाठी. जर तुमचा सपोर्ट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांचा सपोर्ट असेल त्यांनी नक्की लिहून पाठवा, जेणेकरून मला कळणार की किती विद्यार्थ्यांचा सपोर्ट आहे आणि त्यानुसार मित्रांनो आपण या ठिकाणी प्लॅन बनवणार आहोत. जर तुमचा सपोर्ट असेल तर फक्त लिहून पाठवा सर माझा सपोर्ट आहे, आणि जर विद्यार्थी तुमचा सपोर्ट नसेल तर तेही लिहून पाठवा सर माझा सपोर्ट नाही आहे, मग विद्यार्थी मीही तुमच्यासाठी प्रयत्न करणार नाही आहे. आता बघा मित्रांनो पहिलं आपल्याला काय करायचं आहे, जर तुमचा सपोर्ट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवा, आणि जर मित्रांनो सपोर्ट असेल तर पहिला प्लॅन आपल्याला करायचे कॉल मोहीम राबवायची. कॉल मोहीम राबवताना मित्रांनो सर्व हे हेल्पलाईन नंबर मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. सर्व हेल्पलाईन नंबर तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकला सर्वांनी क्लिक करायचे, आत्ता जॉईन करून ठेवायचे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्वांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, त्या ठिकाणी तुम्हाला मी सर्व नंबर प्रोव्हाइड करणार आहे. त्या नंबरवर तुम्हाला कॉल करायचे, फक्त विचारणा करायची. आणि विचारणा पण कशी करायची मित्रांनो, व्यवस्थितपणे शिकलेले विद्यार्थी तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सर्व विद्यार्थी शिकलेले आहेत, मग कसं बोलायचं, कसं ठिकाणी मित्रांनो प्रश्न विचारायचं हे सर्वांना माहिती आहे. व्यवस्थितपणे मित्रांनो सर्व नियमांचं पालन करून, सर्व शिस्तीचं पालन करून मित्रांनो त्यांना प्रश्न विचारायचे की सर झेडपीचं वेळापत्र कधी येईल, सर झेडपीचं वेळापत्र का जाहीर होत नाही आहे, सर झेडपीचं वेळापत्र येणार होतं, सर आचारसंहिता लागणार आहे, वेळापत्र येणार आहे की नाही, सर एक्झाम होईल की नाही, सर किती दिवस लागतील, असे अनेक या ठिकाणी प्रश्न तुम्ही विचारायचे. मग ते तुम्हाला उत्तर देतील. वेबसाईट चेक करा किंवा काही झेडपींकडून तुम्हाला असं उत्तर मिळेल की येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला अपडेट पाहायला मिळेल, काही झेडपींकडून मित्रांनो वेगवेगळे उत्तर मिळेल. आता सर्वांनी काय करायचं आहे, कॉल मोहीम राबवायची. जवळजवळ तीन दिवस आपण ही कॉल मोहीम राबवणार आहोत, जोपर्यंत त्यांच्याकडून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येत नाही तोपर्यंत. हे झाल्याच्यानंतर मित्रांनो आपण त्यांना प्रत्यक्षामध्ये निवेदन देणार आहोत. निवेदन देऊन मित्रांनो आपण त्यांना या ठिकाणी मागणी करणार आहोत की सर वेळापत्र जाहीर करा, सर या ठिकाणी एक्झाम घ्या, असं आपण त्यांना ठिकाणी मागणी करणार आहोत. आता हेही झालं नाही तर तिसरी पर्याय आपल्याकडे कोणता मित्रांनो, ट्विटर मोहीम राबवायची. ट्विटरवर या ठिकाणी लाव या ठिकाणी आपल्याला सुरू करायचं आहे, म्हणजेच काय तर हॅशटॅग ट्रेंड करायचे आहे. जोपर्यंत मित्रांनो वेळापत्र जाहीर होत नाही तोपर्यंत आपल्याला हॅशटॅग ट्रेंड करायचे आहे. ठीक आहे, आता यासाठी तुमचा सपोर्ट गरजेचं आहे. मी फक्त ट्वीट करून देईल, त्यानंतर मित्रांनो तुम्ही जर सपोर्टच केला नाही तर त्याला काही अर्थ नाही आहे. आणि विद्यार्थी तुमचा सपोर्ट जर मला दिसला तरच मग मी तुमच्यासाठी प्रयत्न करणार आहे, नाहीतर मित्रांनो मी प्रयत्न सोडून देईल. यामध्ये माझा काही फायदा नाही. मी फक्त तुमच्यासाठी लढणार आहे, तुमचं वेळापत्र आणण्यासाठी, तुमची एक्झाम कंडक्ट करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो तुमचा जर सपोर्ट असेल तर हे सर्व गोष्टी शक्य होतील आणि तर ह्या गोष्टी शक्य होणार नाही आहे. ठीक आहे, तिसरी गोष्ट आपल्याला काय करायची, ट्विटर मोहीम या ठिकाणी राबवायची आहे. ट्विटरवर मित्रांनो हॅशटॅग ट्रेंड करायची, हेही मित्रांनो आपल्याला तीन दिवस चालू ठेवायचं आहे. हे झाल्याच्यानंतर मित्रांनो सर्वात शेवटचा पर्याय आपल्याकडे कोणता मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये त्यांची भेट घ्यायची आहे. प्रत्यक्षामध्ये मी त्यांची भेट घेणार आहे. प्रत्यक्षामध्ये तुमचा जो मुद्दा आहे तो मी त्यांच्यासमोर मांडणार आहे आणि विद्यार्थी त्यांच्याकडून काय उत्तर मिळतं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. जेणेकरून मित्रांनो जे ग्रामविकास मंत्री असतील त्यांच्यासोबत मी प्रत्यक्षामध्ये भेट घेऊन त्यांना या ठिकाणी सर्व जो काही मित्रांनो तुमचा मुद्दा आहे तो या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करेल. तुमचं वेळापत्रक कसं येईल यासाठी मी त्यांना सर्व गोष्टी ठिकाणी सांगणार आहे. आणि जर विद्यार्थी त्यांची भेट या ठिकाणी झाली नाही तर मग मित्रांनो त्यांचे जे काही स्टाफ असेल त्यांच्यासोबत या ठिकाणी मित्रांनो बैठक घेण्याचं किंवा त्यांच्यासोबत या ठिकाणी मीटिंग करण्याचा मित्रांनो ठिकाणी प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुमचं वेळापत्र येईल. प्लसमध्ये मित्रांनो तुम्हालाही प्रत्येक झेडपीला ठिकाणी दररोज या ठिकाणी कॉल करून विचारणा करायची आणि सांगायचे की सर वेळापत्र जाहीर करा, सर आचारसंहिता लागत आहे, जेणेकरून मित्रांनो तुमचं वेळापत्र आचारसंहितेच्या अगोदर येईल आणि एक्झामसुद्धा ठिकाणी कंडक्ट होईल. आणि यानंतर मित्रांनो जर त्यांची त्यांच्यासोबत भेट घेऊनसुद्धा तुमचं वेळापत्र आलं नाही तर मग मित्रांनो आपल्याकडे चौथासुद्धा पर्याय आणि तो पर्याय मित्रांनो मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. आणि सर्वात मित्रांनो चांगला पर्याय तो आहे, त्याने मित्रांनो तुमचं वेळापत्र नक्की येईल. ठीक आहे, पण सध्या मित्रांनो आपल्या ज्या काही लीगल गोष्टी असेल, जसं मित्रांनो ट्विटरवर नंतर त्यांना कॉल करून विचारणा करायची, निवेदन द्यायचं, ह्या सर्व गोष्टी मित्रांनो सर्व नियमांचं पालन करून सर्व गोष्टी ठिकाणी आपल्याला करायचं आहे, तेव्हाच तुमचं वेळापत्र येईल. आणि मित्रांनो एवढ्या गोष्टी जरी केल्या तरी तुमचं वेळापत्र येऊन जाईल अशी आपल्या ठिकाणी खात्री आहे. पण तुम्ही काळजी करू नका, तुमचं वेळापत्र नक्की येणार आहे, पण तुमचा सपोर्ट गरजेचा आहे. ठीक आहे, तर यावेळी तुम्हाला मी हीच माहिती प्रोव्हाइड करणार होतो की भरपूर विद्यार्थी म्हणतो की सर आजपासून स्टार्ट करा, सर कालपासून स्टार्ट करा, तसं नाही विद्यार्थ्यांनो, त्यांनी सांगितले जी डेट आहे तोपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. पाच तारखेपासून आपल्याला या ठिकाणी वाट बघायची, सहा तारखेपासून मित्रांनो आपल्याला हे सर्व जे काही मित्रांनो मोहीम आहे त्या सुरू करायचे आहे, जेणेकरून तुमचं वेळापत्र येईल. आता तुमचं सपोर्ट आहे की नाही हे तुम्ही लिहून पाठवा. आणि हा व्हिडिओ मी बनवला ह्यासाठी आहे की विद्यार्थ्यांनो आपला जो काही ॲक्शन प्लॅन आहे तो कसा आहे यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बनवला होता, जेणेकरून तुम्हाला कळालं असेल की आता विद्यार्थ्यांनो तुम्हाला सपोर्ट करावा लागणार आहे आणि तुम्ही जर सपोर्ट केला तरच मित्रांनो ह्या सर्व गोष्टी शक्य होतील. फक्त सर्वांनी लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांचा सपोर्ट असेल त्यांनी लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जर लिहून पाठवलं तर विद्यार्थ्यांनो मी तुमच्यासाठी प्रयत्न करणार आहे. जर एक दोन विद्यार्थ्यांनी लिहून पाठवलं तर मी मित्रांनो तुमच्यासाठी प्रयत्न करणार नाही आहे, कारण तुमचा जर सपोर्ट नसेल तर या गोष्ट अशक्य आहेत. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.